मी चंद्रकला प्रमोद अमृतकर, धुळे. मौर्य क्रांती महाउत्सव संघ, महाराष्ट्र राज्य, राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने भव्य राज्यस्तरीय काव्यवाचन काव्यगायन स्पर्धा. कवितेचे शीर्षक वृक्ष लेकूरवाळा. ऐक मानवा माझी कहाणी, ऐक मानवा माझी कहाणी, चालून चालून तू दमलास रे. आराम कराया ओसाड माळराना मी एकटाच राहिलो. आराम कराया ओसाड माळराना मी एकटाच राहिलो रे. शेत शेतकऱ्याने रोप लाविले शतक गाठोनी वृक्ष झालो. शेतकऱ्याने रोप लाविले शतक गाठोनी वृक्ष झालो. खत पाणी ऊन वारा सहन करुनी लेकूरवाळा झालो. खत पाणी ऊन वारा सहन करुनी लेकूरवाळा झालो. विविध पक्षी अंगी खांदी गोड फळे चाखू लागली. विविध पक्षी अंगी खांदी गोड फळे चाखू लागली. श्रमिक गाई वासरू रक्षणा विसावा घेई वृक्षाखाली. श्रमिक गाई वा श्रमिक गाई वासरू रक्षणा विसावा घेई वृक्षाखाली. निसर्ग निसर्गरम्य असणारे माळरान, निसर्गरम्य असणारे माळरान अचानक मानवी गरजा बदलल्या. अचानक मानवी गरजा बदलल्या. फर्निचर इंधन स्वार्थासाठी वृक्षतोड करू लागल्या. फर्निचर इंधन स्वार्थासाठी वृक्षतोड करू लागल्या. शुद्ध हवा कशी हो मिळेल, शुद्ध हवा कशी हो मिळेल, बांधले जरी हे बंगले, बांधले जरी हे बंगले. सुंदरलाल बहुगुणाने चिपको आंदोलन केले. सुंदरलाल बहुगुणाने चिपको आंदोलन केले. पाने फुले गळाली तरी मी उन्हा पावसात उभा आहे. पाने फुले गळाली तरी मी ऊन पावसात उभा आहे. आयुष्याशी झगडत अस्तित्व टिकवण्यासाठी, आयुष्याशी झगडत अस्तित्व टिकविण्यासाठी, तसं तुम्ही जगा व आम्हालाही जगवा. वृक्ष लावा वृक्ष जगवा, वृक्ष लावा वृक्ष जगवा, फळे फुले मिळवा. पावसाला देई आमंत्रण भूमीवर पडावा. पावसाला देई आमंत्रण भूमीवर पडावा. औषधी वनस्पती लाकूड कागद उत्पत्ती, औषधी वनस्पती का लाकूड कागद उत्पत्ती, मैत्री वृक्षाशी करोनी आनंदी जीवन जगवा. मैत्री वृक्षाशी करोनी आनंदी जीवन जगवा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, या उक्तीप्रमाणे एक तरी झाड लावा व ते जगवण्याचा प्रयत्न करा. झाडे लावा झाडे जगवा, हीच विनंती मानवाला, हीच विनंती मानवाला. धन्यवाद.